आलोय शेतात वैरण नेण्यासाठी आणि बसलोय चिंताग्रस्त. आज काय भाजी करायची, आज काय भाजी करायची. तसं नाही हो, आजचा ब्लॉग कसा बनवायचा, आजच्या ब्लॉगमध्ये काय टाकायचं. कधी कधी तर असं वाटतं, आत्ताही म्हणत होते यूट्यूबच्या तर वेड्याने पण नादी लागू नये. म्हटलं मग आपण का लागलोय, ते म्हणे आपण हुशार आहे म्हणून. मलाच कळत नाही खरंच. म्हणजे तुम्हाला सांगते ना, सकाळी उठलं का, अहो मी पहिले रोज सकाळी उठले का मोबाईल घ्यायचे, व्हॉट्सॲप बघायचे, व्हॉट्सॲपवर चेक करायचे, मेसेज चेक करायचे, स्टेटस चेक करायचे, स्टेटस टाकायचे, कोणी स्टेटस बघितले ते बघायचे. आता उठले का लगे वाय टी स्टुडिओ ओपन करायचा, किती व्ह्यूज आले, रिव्ह्यू रिन्यू म्हणजे ते रोजचे प पैसे किती जमा झाले, सबस्क्रायबर किती वाढले, उठ का सूट, तेच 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 तेच. तुम्हाला सांगते अक्षरशः रात्री म्हणजे मला स्वप्न पडलं माहिती आहे का. रात्री काय स्वप्न पडलं मला, आता माझं स्वप्नच तुम्हाला सांगते, ऐका मग. हा खरं तर हा व्हिडिओ मी तो स्वप्न पडलं म्हणूनच बनवलाय. अक्षरशः म्हणजे मला एक कमेंट पण आलेली तशी की तुम्हाला पण बिग बॉसमध्ये जावं लागेल. मी तो काल बिग बॉसचा व्हिडिओ बनवला आणि मी झोपले रात्री. रात्री झोपल्याच्या नंतर मला स्वप्न पडलंय मी बिग बॉसमध्ये गेले. आता हसू नका जास्त, खरोखर गेले होते मी स्वप्नामध्ये बिग बॉसमध्ये. आणि ते पण काय झालं माहिती आहे का, मला तर अगोदर बिग बॉस म्हणजे काय हेच माहीत नव्हतं. ज्यावेळेस हे आपले सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये गेले ना, मला तेव्हा माहीत झालं नेमकं हे बिग बॉस म्हणजे असतं काय. तर माहीत होतं मला, म्हणजे माहीत झालं आता की तिथं घड्याळ चालत नाही, तिथं मोबाईल चालत नाही, तिथं काहीच समजत नाही. आणि गेले, गेल्याच्या नंतर मी लागले ना तिथं सर्वांना भांडायला, का तर मला माझा मोबाईल द्या, मला बघायचे माझे सबस्क्रायबर किती झाले, मला व्हिडिओ बनवायचा. अहो पण तिथं मोबाईलच अलाउड नव्हता. आणि आता मला तर कमेंट आली की तुम्हाला पण बिग बॉसमध्ये जावं लागेल. पण काय खरं नाही आहे, आपल्यासारख्यांनी कधीच बिग बॉसमध्ये जाऊ नये. अहो कारण आम्हाला काही काम जरी नसलं तर आम्ही शेतामध्ये चक्राला येतो, का तर आपले पिकं बघून जायचे. रोजचं आपलं काम मोबाईलमधले स्टेटस चेक करायचे, वाय टी स्टुडिओमधले व्ह्यूज चेक करायचे, सबस्क्रायबर चेक करायचे. आणि कसं जमेल हो, किती चाळीस दिवस असतं वाटतं ते, म्हणजे पूर्ण अजून माहिती पण नाही घेतली, पण चक्क मला स्वप्न पडलं मी बिग बॉसमध्ये गेलेली. आता काय माहीत एखाद्या दिवस येऊ पण शकतो बिग बॉसमध्ये जाण्याचा दिवस, कारण ना कोणाचे कधी नशीब बदलेल आणि कसे बदलेल ते काय आपण सांगू नाही शकत. पण खरंच हा मला स्वप्न पडायला लागले मी बिग बॉसमध्ये जाणार आहे म्हणून. आणि ते पण सांगते कधी, ज्यावेळेस स्वप्न पडले आणि मला माझे स्वप्न संपले त्यावेळेस माझा साडेपाचचा अलाराम वाजला होता. मग आता मला तर वाटतं माझे स्वप्न खरंच होणार आहे. मग बघताय काय, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा, म्हणजे बघू मला बिग बॉसमध्ये जाण्याची संधी भेटते का. चला धन्यवाद.